नमस्कार, आम्ही आलोय पिक्चर बघायला. आता थांबायचं नाही. आज आम्ही इथं मॉलला आलोय. मी बघितलंय, सगळ्यांनी बघितलं, फक्त ह्या दोघी राहिल्या होत्या बायको आणि तिची बहीण. त्यामुळे आता मला इथे फोटोग्राफ सांगितलं. मी याला सांगत आता चालू केलाय ब्लॉग म्हणून. आज माझा पिक्चर बघायला आलोय, पण त्याआधी हे फोटो सेशन होऊ द्या, मग बाकीचं बोलतो तुम्हाला मी. पिक्चर बघायला जायचंय, पण हे यांच्यामध्ये चालू आहे फोटो सेशन. इथे या मॉलला आपल्याला जायचंय आणि पिक्चर बघायला. 8:15चा पिक्चर आहे, 8 वाजा अजून 15 मिनिटं राहिले. पण ह्यांचं बघा, हा काढतो म्हणतो फोटोग्राफर म्हणून मला बोलवलं. तर आम्ही चाललोय चौथ्या फ्लोअरला. चौथ्या फ्लोअरला आहे थिएटर. थिएटरमध्ये आहे पिक्चर.
PVR आहे तिकडे, PVR आहे आणि तिकडे पिक्चर लागलेला आहे, आता थांबायचं नाही.
त्यामध्ये मी एक काम केलं कॅरेक्टर.
तर याने त्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि त्याचा आज रिझल्ट
हा, आम्हाला तिकडे जायचं. काय रिझल्ट आहे? रिझल्ट आहे काय? रिझल्ट आहे
मी कॅरेक्टर सुद्धा बघणार आहे कसं आहे, कसं केलं आहे.
बघा, सगळ्यांनी कौतुक केलं आणि म्हणते मी बघणार आणि सांगणार. काय फालतूगिरी आहे. चला चला पुढे, आपला उशिराला चौथ्या फ्लोअरला जायचंय. पहिली बेल झाली, नाटकाची पहिली बेल, नाटकाची नाही, चित्रपटाची पहिली बेल झाली. 8:15ला पिक्चर आहे. अगदी 10 मिनिट राहिले आम्हाला पोचायला. 10 मिनिटं पोचायला. तिसऱ्या फ्लोअरला आणि शेवटच्या फ्लोअरला आले. मला वाटलं 4 फ्लोअरच्या, पण हे 3 फ्लोअरचा आहे. गेमिंग झोन आणि थिएटर हे एकत्रच आहे. तर आम्ही चाललोय आता गेमिंग झोन. तर आम्ही लहान मुलीला घेऊन येतो, पण आता आम्ही चाललोय पिक्चर. आज मंगळवार आहे असल्यामुळे गर्दी कमी आहे. आता खूप गर्दी असते या मॉलला, चालायला पण जागा नसते, पण आज जरा कमी गर्दी आहे. ऑफिस वर्क असल्यामुळे ऑफिसमधून डायरेक्ट यांना मी इकडे बोलवलं. सगळ्यांनी पिक्चर बघून झाला होता, फक्त ह्या दोघी राहिल्या होत्या, म्हणून म्हणलं आज बघूया. तिसरा आठवडा आहे हाऊसफुल, आता थांबायचं नाही. इकडे गेमिंग झोन आहे आणि इकडे खाऊ गल्ली आहे, सगळी पूर्ण खाऊ गल्ली. मॅकडॉनल्ड असू दे, डीमार्ट म्हणतो, मॅकडॉनल्ड, KFC, बरेच ब्रँड आहेत, मला नाव पण येत नाही त्यांचे. असे सगळे ग्राउंडमध्ये पूर्ण हॉटेल आहे. किती हॉटेल असतील, किती हॉटेल असतील काय अंदाजा नाही, मोजावे लागतील कमीत कमी 20-25. ते काय फूड कॉर्नर बरेच आहेत, म्हणजे 20-25 तरी मिनिमम असतो. आलेलो आहे आम्ही थिएटरला आलेलो. सिनेमाज इन्फिनिटी मॉल मला आलं. त्या पोस्टरमध्ये एक पोस्टर आहे, आता थांबायचं नाही. जाऊन बघू कुठलं आहे, कुठलं पोस्टर आहे बघू. आता थांबायचं नाही सगळे पोस्टर. आम्ही काही गोष्टी लपून लपून आणल्या होत्या, इथे महाग होत्या ना म्हणून. त्यातलं काय काय आणलं होतं आपण,
भेळ आणलेली आणि चना मसाला आणलेला आणि तो त्याने घेतला का मी खूप लपवला होता असा
तर ते जप्त केलं. हा,
ते स्वेटरच्या खाली एकदम असा लपवून ठेवलेला, तिने काढून घेतला.
तो गेला
खूपच बेकार होती.
काढून घेतला, कारण 500 रुपयाला पॉपकॉर्न आणि 500 रुपयाला किती, 100 रुपयाला वडापाव समोसा, हे नाही परवडणार.
हे परवडणार आहे का?
मग आम्ही काय केलं,
तिकीट 150चं आणि खाण्याचं समोसा, एक समोसा 400 होता.
400 400.
नाही, दोन समोसे, छोटे छोटे समोसे 400.
मग आम्ही काय केलं, बाहेरून आणले 20 रुपयाचे आणि माझ्या बॅगेत एक समोसा आहे, 2 बिस्किट पुडे आणि हिच्या बॅगेमध्ये 2 वडेपाव आहेत आणि एक समोसा पण आहे ना, आणि हिच्याकडे एक समोसा आहे.
माझ्याकडे समोसा, माझ्याकडे.
तर आम्ही आता हे लपून लपून खाणार आहे पिक्चर बघताना, एवढंच खाणार आम्ही.
पण चना मसाला मला पाहिजे होता, हिला भेळ पाहिजे होती.
पण चना मसाला आहे. मग ते माझ्या बॅगेत ठेवलं असतं ना, माझी बॅग एवढं चेक झालं, कारण पुरुषांची बॅग जास्त चेक होत नाही. त्यामुळं तुम्ही जर काही लपून आणलं असेल तर पुरुषांच्या बॅगेत आणा.
अरे नाही, एवढं चेक कोण करतच नाही, पण हिने खूप काय माहित जास्त तिने चेक केलं सगळं. आता ते स्वेटर काढून बिडून चेक केलं.
काय लागतं काय बघायला. चला आता काय चना मसाला पिक्चर संपल्यावर खातो आम्ही.
तिला कळायला पाहिजे ना की एवढी ती पण गरीबच आहे ना, ती सोडून द्यायचं काय बिघड.
पण तुमच्या कपड्यांना वाटत नाही ना गरीब. आता आम्ही आलेलो आहे थिएटरमध्ये. आतमध्ये आमच्या सीट नंबर काय आहेत बघूया. अरे बापरे, फारच छोटं आहे.
अरे बाप,
अरे फार छोटे आहे, घरी बसल्यासारखं आहे, घरी बसल्यासारखं आहे.
कुठे नंबर आपला? हे का?
हे एवढंच थिएटर आहे.
कुठे आपली कुठे आहे रे?
D 567, D D
D कुठे रे शोधायचा?
डी इथे शोधायचं, खाली ई आहे, इथे पुढे डी असणार आहे. हां, ते 567.
Thank you for choosing PVR INOX for your big screen experience. Kindly follow the exit routes shown here in case of an emergency.
खूपच जवळ आहे आम्ही स्क्रीनच्या.
Do not panic. Our staff will assist you to the nearest exit.
अरे तिथे
2 litre petrol engine निघा, मी सोडू.
आम्ही वाट बघतोय कधी पिक्चर चालू होईल. इंटरवल झाला, इंटरवल.
Because the audience is here ready to listen to all the messaging that comes out, not just from the movies, but whatever
तिकडे बघा काय चाललंय, photography. कसं वाटतं picture?
picture चांगला आहे.
brands you place in the theater.
चांगलं आहे.
Imagine the excitement in that enclosed space where you're
आणि माझं काम कसं वाटतंय?
तुझं काम चांगलं होतं, घरी गेल्यावर सांगते.
completely leaned in to all the messages that comes out on big,
छोटं होतं.
सागरचा रोल जरा मोठा पाहिजे होता.
large screen, visually appealing,
हां,
थोडा रोल मोठा पाहिजे होता.
almost perspective, because obviously it gives you that.
आणि तुझं पण आहे ना रोल, तेवढा चांगला आहे, पण थोडं अजून
It is a continuation of the media journey that we see in
मोठा हवा होता.
मोठा झाला असता ना तर बरं झालं असतं.
cinema, but also to have a captive audience who's just keen on seeing things on the large screen, getting their undivided attention.
मी 2 दिवस आधी गेलो ना, ऐन वेळेला मला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्या केलंय हे महत्त्वाचं आहे.
They're not thinking twice about compared to watching mobile and on the screen, but
मी आधी महिनाभर आधी रिहर्सलला असतो किंवा मी त्या असतो तर कदाचित मलाही काहीतरी मिळालं असतं.
हां,
they're focused fully on the big screen here.
पण ठीक आहे, जे मिळालं ते
What it
पण
चांगलं मिळालं.
gives is a discerning audience
picture चांगला आहे.
picture चांगलं आहे, आता थांबायचं चांगलं आहे.
that is watching movies to their taste and flavor.
आता इंटरव्हल झाला आहे, आता परत राहिला पिक्चर बघू आणि मग तुम्हाला फायनल आम्ही चर्चा करूच त्या फिल्मवर काय कशी वाटली ती.
3D cinema not just gives you incremental it gives you so many options from which you can choose the experience.
कधी चर्चा करणार आहे? नंतर काही चर्चा होणार नाही.
You can indulge with the contextual
मग जाता आता चर्चा करा,
आमची होणार, पण ती तुम्हाला काय कळणार नाही
activation. You can integrate the
<laughs>
काय चर्चा ती.
brand on the screen, off the
जाता आता आम्ही चर्चा करतो आता कसं वाटलं काय
आणि
screen, and on ground as well. What I'm also excited to see, at least in 2025, is
ठीक आहे. पण एक सीन मध्ये होतो
हे असू दे, पण ना पूर्ण पिक्चरच्या पिक्चरमध्ये आहे स्टार्टिंग टू एंड मध्ये.
हा, अरे अजून एका सीन मध्ये होते, तो सीन कसं काय नाही झाला काय माहिती. आम्ही फोटो काढत असतो, प्रवीण डाळिंबकर, मी आणि श्रीकांत जाधव. एक सीन दिसला नाही मला, काय माहित कसं काय.
बघून असं वाटलं फोन करावं. चांगलं केलं त्याने.
मी फोन केला होता. हा, चांगला केलं.
कॉमेडी
मग जागा कशा काढला? जागा जागा काढला कॉमेडी.
चांगलं केलंय वरती. हा,
तर अशा प्रकारे आम्ही पिक्चर बघून निघाले अकोला.
आणि तुझं ना, तू शेवटी येतोस ना ते ब्लॅक कपड्यामध्ये, तेव्हा तुला की नाही थोडंसं त्यांनी अजून थोडं जवळ केलं पाहिजे कॅमेरा, म्हणजे चेहरा दिसायला पाहिजे होता त्या सीन मध्ये, कारण की ते लवकर सगळे काळे काळे वाटत होते ना तुला.
हॉरर. हा हा, अजून दिसायला पाहिजे. थोडं कमी कॅरेक्टर आहे ना आपण, चांगला. अरे ते सगळे शर्ट माझीच झाले, सगळे शर्ट माझेच,
हा, ते तुझे सगळे शर्ट आहेत. हा, एक विचारावरती ते ब्लू वाला कोणाचं होतं?
माझंच आहे सगळं ते, सगळे माझे शर्ट होते त्या पिक्चरमध्ये, सगळे शर्ट माझे वापरले.
सगळे ह्याचे शर्ट होते. ब्लॅक वाला पण, ते चॉकलेटी पण तुझा शर्ट होता.
ते काळे पण माझे शर्ट होते. चला, ते आमचं काय भेळ घेतली, घेतो आम्ही.
हा, तुम्हाला भेळ दाखवते, भेळ.
भेळ दाखवतो. बाहेरच्या वस्तू आणायच्या नाही तर त्या स्टोर रूममध्ये ठेवतात, ह्या रूममध्ये ठेवलेली.
ही भेळ आम्ही घेतली आणि याच्यामध्ये हे और चना मसाला होता.
भेळ चना मसाला हा तर बाहेरचं परवडत नाही म्हणून आता इथलं परवडत. तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथे थांबवतो. आम्ही पिक्चर बघितलं, पिक्चर कसा वाटला दोघींना सांगा मला जरा पटकन.
पिक्चर खूप छान आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे. इन्स्पिरेशनल स्टोरी आहे आणि ते रिअल स्टोरी आहे ना, रिअल स्टोरी आहे.
रिअल 2016ची. माझं काम कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं काम सागरचं, सगळ्यांचंच काम मस्त होतं.
वा, thank you. सगळं
छान पिक्चर आहे.
छान पिक्चर आहे, नक्की बघा तुम्ही जर तुम्हाला जर बघायला मिळाल तर. चला, काय तुला काय बोलायचं अजून?
नाही आणि असं ते हो मी चांगली स्टोरी आहे, सगळ्यांचे कॅरेक्टर चांगले आहेत.
बोल.
आशुतोष गोवारीकर त्यांचं पण काम चांगलं आहे आणि सगळ्यांचंच काम चांगलं आहे, म्हणजे असं कोणाला नावं नाही ठेवू शकत.
बरं बरं, कामं चांगली, पिक्चर चांगला आहे, कथा चांगली आहे, डायरेक्शन चांगलं आहे, सगळं टेक्निकल चांगलं आहे, म्युझिक चांगलं आहे, लाईट्स चांगली आहे.
आणि डायरेक्शन चांगलं केलेलं आहे. डायरेक्शन म्हणजे प्रत्येक
लाईट्स म्हणजे <laughs>
कॅरेक्टरवर डायरेक्टरने काम केलेलं आहे असं वाटतंय.
हो,
आणि कॅरेक्टर म्हणजे मेन म्हणजे त्याचं स्टोरीवर असतं, त्याचा मेन प्रत्येक सीन पिक्चर आहे, त्याच्यामुळे खूपच मस्त वाटत होतं.
अजून चांगलं वाटतंय. ओके.
प्रत्येक सीनवर काम केलेलं आहे, तो इमॅजिन चांगला केलेला आहे.
आणि तुम्हाला सांगतो, हा सांगतो, याच्या फिल्मचं डबिंग झालेलं नाही. लाईव्ह जिथे शूट झालेले आहे तिथेच आवाज लावलाय, माईक लावून, तर तिथेच तोच आवाज लागलाय, म्हणून ते नॅचरल सगळं आले.
बापरे, म्हणून ते नॅचरल आलेलं आहे.
डबिंगचा आवाज हा जरा तरी आर्टिफिशियल वाटतो, पण हा नॅचरल आवाज असल्यामुळे आवाज आला.
हा, ते डबिंग नसलंच पाहिजे खरं.
आणि मी विचार करतो की माझा काय डबिंगला बोलवलं नाही, छोटं कॅरेक्टर कशाला बोलवतील, आणि फिल्मला पाहिलं तर माझा ओरिजिनल आवाज लागला होता. तेव्हा मला कळलं सिंग साऊंड होता. सिंग साऊंडमुळे काय आलं, जिथे शूट केलं तो जो आवाज लागला तोच आवाज शेवटी लागला, त्याच्यामध्ये नॅचरल फिल्म झाली.
नॅचरलच एकदमच. म्हणजे सैराट नंतर मला वाटतं हाच पिक्चर एकदम नॅचरल झाला असेल.
हो, क्या बात.
हा, आणि
सैराट नॅचरल नव्हता, सैराट हा
नाही पण नॅचरल ऍक्टिंग होती ना सगळी.
प्रेम सिंग, हा नॅचरल ॲक्टिंग होती, हा नॅचरल होता.
आणि
ठीक आहे, हरकत नाही. पण तुम्ही जर कोणी बघितलं असेल तर माझा व्हिडिओ समजा ब्लॉग बघितला तर मला कमेंट करा.
डायलॉग्स वगैरे नॅचरल होते.
जर माझं काम बघितलं असेल तर, किंवा फिल्म बघितलं असेल तर फिल्म कमेंट करा. बाकी आता आम्ही ठेवतो. Bye bye.
film नक्की बघा, आता थांबायचं नाही. आता ती खूप आता म्हणजे जुनी झाली खरं तर, जुनी झाली म्हणजे आम्ही उशिरा बघितलंय.
आता थांबायचं नाही, मॉल बंद झाला, आता थांबायचं नाही. आता थांबायचं नाही, मॉल बंद झालाय, सगळी दुकानं बंद झाली. आम्ही निघालो 11 वाजता रात्री.
त्या फिल्ममध्ये ह्याने काम केलेलं आहे, ते तुम्हाला दिसेल.
येस येस, चला तुम्हाला दाखवतो मध्ये क्लिप वगैरे किंवा छोटासा फोटो वगैरे दाखवतो मी. Okay, bye. Like share subscribe करा बाबा. Bye bye. तर असे वेगवेगळ्या कामाचे मी Vlog तयार करतोच आणि दाखवतोच. तर आजचा ह्या Marathi सिनेमाचा Vlog आहे. Aata thambaych nay या फिल्ममध्ये मी काम केलेलं आहे, कॅरेक्टर रोल केलेला आहे. जर का तुम्ही हा सिनेमा पाहिला असेल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या. पिक्चर बघा, छान आहे, अजूनही थिएटरला चालू आहे. मराठीमध्ये पिक्चर चांगले येणं गरजेचं आहे आणि काही येत आहेत पण. आता या सिनेमाचा एक छोटा सीन मी टाकला आहे, पण त्याचा आवाज मी टाकू शकत नाही कारण ते कॉपीराईट क्लेम येतं. नक्कीच पिक्चर बघा आणि हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वेगवेगळ्या कामांचे फॅमिली Vlog मी ते टाकणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.